गाव जारकरवाडी या गाणात अ, पोंदेवाडी या ठिकाणी आता प्रचार चालू आहे. कशा पद्धतीने प्रचार चालू आहे, काय सांगाल?
प्रचार भाऊ एक नंबर चालला आहे.
आता कोणकोणत्या वस्तीवर असेल, कोणकोणत्या इथं प्रचार केलाय?
आता आम्ही ना गावठाण, पोखरकर वस्ती, गोलप वस्ती, टाकरकर वस्ती, आम्ही सर्व वस्त्या घेतात. आता शेवटची वस्ती आपली पोखरकर वस्ती प्रचार चालू.
तर प्रचार चालू असताना लोकांनी काय काय अ, समस्या मांडल्या आपल्यापर्यंत?
आतापर्यंत लोकांनी समस्या मांडला. आता आताचे उमेदवार आपले योग्य आलेले आहे आणि योग्य उमेदवार सर्वांनी साथ द्या. यो- योग्य उमेदवार पाठीमागे उभे राहा, सगळ्यांनी मदत करा, सगळ्यांनी निवडून द्या योग्य उमेदवारांना.
ह्या पोंदेवाडी गावातून अ, कुणाची चर्चा असेल, कोणता कोणता उमेदवारी बाजी मारेल असं वाटते?
ह्या पोंदेवाडी गावातून आपले अरुणभाऊ गिरे यांना बाजी मारले दिसते आणि रोहिणीताई वाळुंज यांना बाजी मारले दिसते.
तर पंचायत समितीला दोन उमेदवार आहेत, अंकिता वाळुंज आणि रोहिणी वाळुंज. तर काय वा- अंग- वाटतंय आपल्याला असं कोणाची बाजी चर्चा?
आमच्या गावात सध्या रोहिणीताई वाळुंज यांचं वातावरण सध्या चांगलं आहे, कारण त्यांचं काम पण चांगलं आहे. चोवीस तास कधी पण फोन केला तर हक्काने ताई कधी पण फोन उचलतात. आमच्या सुखादुखात प्रत्येक कार्यक्रमात उतरतात ताई.
आणि इथं जो स्थानिक अ, रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्य याबाबत काय सांगाल?
असा स्थानिक रस्त्यांचा एवढा विषय अवघड आहे ना, पस्तीस वर्षे आमदार होते, आमदार असताना सुद्धा आम्हाला रस्ते नाही नीट. खड्डे खुड्डे नाही का, टाकरकर रस्ते झाला, खारा रस्ते झाला, मकर रस्ते झाला, कुठंच रस्ते नाही. फक्त आमच्या आम्ही तालुक्यामध्ये झाले पोंडेगावमध्ये चाळीस कोटीचा विकास झाला. चाळीस कोटीचा विकास झालाय कुठे हे आम्हालाच कळत नाही. प्रत्येक गोष्ट ते रस्ते पण नाही, ला- पुन्हा प्लस लाईटिंगची सोय पण नाही. परत आणि सांगितलं जर आम्ही तीनशे पन्नास गिरणी दिल्यात, पण तीनशे पन्नास गिरणीपैकी ना ते पन्नासच लोकांना डबल डबल गिरणी गेल्यात. आता माझ्याकडे जवळ शंभर दीडशे लोक असे काही त्यांना गिरणी वाटप गिरणी सुद्धा भेटली नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का गेली पस्तीस वर्षात या भागात विकास झाला नाही?
झाला, पण मोजकेच अं, आपले मोजकेच आपले तोंड पाहून अं, लोकांचे काम केलं, पण सर्वसामान्य जनतेचं कामच नाही झालेलं आमच्या गावात.
मोजके म्हणजे तोंड बघून म्हणजे नेमकी तुम्हाला असं म्हणा त्या विरोधकांना तुम्ही असं हे करताय का मोजक्याच लोकांचा म्हणजे नेमके कोणाचा विकास झाला?
फक्त त्यांनी आपले राष्ट्रवादी पक्ष त्यांचे त्यांनी त्यांचं पाहूनच कामं करतात.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का जे राष्ट्रवादीचे का कार्यकर्ते त्यांचाच विकास झालाय का?
त्यांचाच विकास केला, आमचा सर्वसामान्यांचा कोणी विचार करत पण नाही. म्हणून आज आम्ही मनापासून उतरले प्रचाराला, नाही तर आम्ही आतापर्यंत असा प्रचार कधीच नाही केला. आतापर्यंत पहिल्यांदाच मी एवढा प्रचार केलाय. जसं निवडणूक लागली तेव्हापासून मी चप्पल सुद्धा घातली नाही.
आता आपल्या या गटामध्ये तीन उमेदवार आहेत.
हो.
अं, भाजपकडून किरण वाळुंजे, तर अरुणभाऊ गिरे आणि दुसरे विवेक वळसे पाटील.
हो.
तर आपल्या गा- पोंदेवाडी गटात कुणाला पसंती राहील?
आमच्या पोंदेवाडी गावामध्ये अरुणभाऊला पसंत आहे, कारण अरुणभाऊचे ना अडीच वर्षामध्ये सहाशे कोटीचे कामं झाल्यात मागच्या वेळेस.
आणि विरोधक सांगतायत आम्ही गेली पस्तीस वर्षात अनेक विकास कामं केली.
अनेक त्यांना माझं एकच म्हणणं आहे, अनेक विकास कामं केलं तुम्ही आमच्या पोंदेवाडी गावात कोणी येऊन बघा, टाकळकर वस्ती बघा, खारा वस्ती बघा, गोलप वस्ती बघा, कुठेच रस्ते नाही. मग कुठं विकास गेला तुमचा?